उभा आहे. म्हणजे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान माझ्या आयुष्यात आलं आणि तिथनं पुढची जी आता दहा अकरा वर्ष आहेत हे सगळे तुम्ही धारकरी भेटला, हे केवळ आणि केवळ गुरुजी आणि आई तुळजाभवानी शिवछत्रपती ह्यांच्या संस्कारामुळं आणि ह्या मार्गात आल्यामुळं मी जो आज इथं उभा आहे तो केवळ ह्या मार्गामुळं. आणि हे अर्जुन दादा असतील, आपले सगळे सवंगडी, हे एक माध्यम आहे. आपण सगळं प्रतिष्ठान हे हे सगळं आपल्याला गुरुजी म्हणतात की आपण कोण नाही, मी तो मजूर विठोबाचा. हे आपण सगळे मजूर आहे, विठोबाचे गुरुजींचे मजूर आहे, आपल्या हातून ते करवून घेत आहेत. ह्याच्यामध्ये कधी आपल्या मनामध्ये अहंकार येऊ देऊ नका, तर मी करतोय म्हणून हे सगळं माझ्यामुळे होते. हे आपल्यामुळे काही होत नाही, तर आपल्याकडनं करून घेतलं जातंय. आपण फक्त माध्यम आहोत. गुरुजींचा एक श्लोक आहे, म्हणजे आपल्या कार्यक्रमाच्या संदर्भात आहे. गुरुजी म्हणतात की संपत्ती श्रेष्ठ म्हणती जनते व्यवहारी. ऐका श्लोक, संपत्ती श्रेष्ठ म्हणती जनते व्यवहारी, आम्ही धारकरी कधी न जाऊ तिच्या आहारी. आज आपण कशासाठी आलेलो इथं? संपत्ती मिळवायसाठी, त्याचं ज्ञान घ्यायसाठी. पण गुरुजी काय म्हणतात, संपत्ती श्रेष्ठ म्हणती जनते व्यवहारी, आम्ही धारकरी कधी न जाऊ तिच्या आहारी. होणार नाही कधीही अर्थ होणार नाही कधीही अर्थदास, आमचे आदर्श तुकोबा गुरु रामदास. म्हणजे आपण जमिनीवर कसं राहिलं पाहिजे, जमिनीवर राहून संपत्ती जरी आली आपल्याकडं तरी आहारी नाही गेलं पाहिजे तिच्या. गुरुजी म्हणतात की नद्या या जलाला फुले सौरभाला, विना याचना देती अवघ्या जगाला, परार्थ आहे तुही मनस्वी जळावे, तमाला गिळून जगाव जळावे. जो अंधकार रूपे म्हणजे <clears throat> Arjun दादांनी जो कार्यक्रम घेतलेला एक अर्थसाक्षरता, की समाजामध्ये भरपूर अंधकार आहे की अर्थसाक्षरता कशी करावी, नियोजन कसं असावं, पैसा कुठं गुंतवावा, हे आपल्या लोकांना माहित नाही. आपण पाठीमागं आहोत. यूट्यूब असेल, व्यवसाय असेल, नोकरी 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 असल्याशिवाय पोरगी मिळत नाही. ह्याच्यामुळं आज सगळीकडे बघितलं तर म्हणजे हा एक अंधकार आहे. तर हे आपण आपण माध्यम आहे आणि अर्जुन दादा करतायत ना हे काम, खरोखर हे कोणीही करत नाही आणि एवढं निस्वार्थ काम कुठंच नाही. ही एवढ्या क्लासची फी बाहेर मग काय सांगितलं लाखो रुपये घेतात. अर्थसाक्षरता, तुमची इन गुंतवणूक कशी असली पाहिजे, कशी नसली पाहिजे, तुम्ही पैसा कसा कमवू शकता, ह्याच्यासाठी लोक पैसे घेतात. परंतु इथं एका रुपयाचाही हे नाही, उलट आपली पदरमोड करून हे कार्यक्रम करावे लागतात. इथं खूप मोठा त्याग आहे, खूप म्हणजे खूप मोठा त्याग आहे. आता विनीत दादा बोलले, परंतु नऊ ते साडेतीन त्यांचे पंधराशे ते दोन हजार क्लायंट आहेत, त्यांना सांभाळायचं आहे, त्यांची हजारो रुपयाची लाखो रुपयाची गुंतवणूक त्यांच्याकडे. आज आपल्या का आजच्या दिवसाची सांगता होते, परंतु खरी कोणासाठी सुरुवात असणार आहे, बऱ्याच लोकांच्यासाठी सुरुवात असणार आहे. तर इथून जाताना फक्त पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन जावं आणि हे काम लगेच होणार नाही की आज उद्या लगेच अर्निंग सुरू होणार नाही, तर त्याच्यासाठी वेळ द्यावा लागणार आहे, खूप वेळ द्यावा लागणार आहे आणि ते तळमळीनं करावं लागणार आहे.
गुरूंचा एकच श्लोक सांगतो. लंगे सप्तगिरी तनु लघु जरी मुंगी अतक धावनी, वाहे जान्हवी वारिधीस मिळण्या पहाड ओलांडुनी, मुळे अश्मई भेदुनी प्रतिक्षणी पाण्याकडे धावती, ज्यांची तळमळ तीव्र तीव्र असते लक्षास ओलांडती. हा गुरुजींनी आपल्याला मंत्र दिलेला आहे, तो कधीही विसरू नका. आपली जर तळमळ असेल ना तर आपण लक्षास ओलांडणार. मुळे अश्मई भेदुनी प्रतिक्षणी पाण्याकडे धावती, म्हणजे झाडाची मुळं अश्म हा दगड भेदून ती मुळं किती कोमल असतात, परंतु ते दगडाला भेदून प्रतिक्षणी पाण्याकडे धावती. ज्यांची तळमळ तीव्र तीव्र असते लक्षास ओलांडती. हे कायम चित्तात ठेवू द्या. आणि गुरुजी म्हणतात की निखाऱ्याचं मुंग्या कशा स्पर्श दिलं, निराशा आम्हाला कधी ना शिवेल, रविपाशा अंधार जाऊ शकेना, धनाशा कधी शंकराला शिवेना. तर ती निराशा आपल्याजवळ नाही आली पाहिजे. मगाशी अर्जुन दादांनी सांगितलं की बरेच जण आत्महत्या करायला चालले आले, म्हणजे काय हे आत्महत्या हे होऊ शकत नाही. म्हणजे अग्नीजवळ गुरुजी म्हणतात की निखाऱ्याजवळ मुंगे येत नाहीत, अग्नीमध्ये पाप नाहीये, तसं आपल्याजवळ पाप नाही आलं पाहिजे आणि आपल्याजवळ निराशा नाही आली पाहिजे. हे कायम आपण चित्तात ठेवूया, कधीही निराश होऊन जायचं नाही. आणि ते हे जे मंत्र आहेत ना हे कायम चित्तात ठेवून ठेवून काम करा. आणि आपल्याला येणाऱ्या गडकोट मोहिमेला ह्याच्याबरोबर मी सकाळी सांगितलं, अजून एक गुरुचा श्लोक सांगतो. संपत्ती प्राप्त जरी झाली खूप खूप, सकाळी दुसरा सांगितलेला, संपत्ती प्राप्त जरी झाली खूप खूप, आहारी जाल तरी ती बनतेच शाप, उन्मत्त व्हा न कधीही धनवैभवाने, नित नम्र व्हा तरू जसे फलधारणेने. म्हणजे त्या फलांच्या फळ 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 देऊन कशी फलधारणेनं नम्र असतात झाडं, त्याच्याप्रमाणे आपण राहिलं पाहिजे. की संपत्ती प्राप्त जरी झाली खूप खूप, आहारी जाल तर ती बनतेच शाप, उन्मत्त व्हा न कधीही धनवैभवाने, नित नम्र व्हा तरू जसे फलधारणेने. ते फलधारणेनं ते तरू जसं नम्र असतं त्याप्रमाणे आपण राहिलं पाहिजे, एवढंच बोलतो. आणि येणाऱ्या मोहिमेसाठी आपण जास्तीत जास्त संख्येनं प्रयत्न करूया. गुरुजींची हीच इच्छा आहे. गुरुजींनी एवढे आता विदर्भ इकडं नगरमध्ये गेलेले आहेत, तीन चार दिवस तिकडेच असणार आहेत. आपल्याला त्यांच्याबद्दल काय बोलायला नको, त्यांचं जीवन आपल्या सगळ्यांना माहित आहे. तर ते चित्तात ठेवून आपल्याला सगळं बॅलन्स करायचं आहे. मोहीम असू दे, आपलं स्वतःचं घर असू दे, व्यवस्थित सगळं करायचं. तर येणाऱ्या मोहिमेला जास्तीत जास्त संख्येनं या, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.